नमस्कार, कथेच्या शब्दनगरीत आपले मनस्वी स्वागत आहे. तुझीच मी अशी ही एक काल्पनिक कथा असून कथेचे दोन भाग आधीच प्रदर्शित झालेले आहेत आणि आज आपण तिसऱ्या भागाविषयी जाणून घेणार आहोत. परंतु जर तुम्ही या चॅनलवर नवीन आहात व हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा. यामुळे तुम्हाला वेळोवेळी कथेचे सर्व अपडेट्स मिळत राहतील. तसेच एक महत्त्वाची सूचना अशी की संपूर्ण कथा आणि कथामालिकेच्या प्रत्येक भागाचे सर्व अधिकार लेखिकेकडे राखीव आहेत. त्यामुळे कुणीही कथा चोरी, कथेची नक्कल, तत्सम अनधिकृत कृत्ये करू नये. असे गैरप्रकार आढळल्यास कॉपीराईट कायद्यांतर्गत कारवाई करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. आता आपण कथेकडे वळूया. तिरस्कारापासून ते प्रेमापर्यंतचा प्रवास उलगडणारी एक सुंदर प्रेमकथा तुझीच मी अशी ही. लेखिका अश्विनी घोळवे, अभिवाचन सेजल पुंजे. शीर्षक तुझीच मी अशी ही भाग तीन. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाला थोडी जाग आली तेव्हा तिला वाटायला लागलं की तिने एखाद्या खूप मोठ्या टेडीबेअरला मिठी मारलेली आहे. ती हळूहळू डोळे उघडून पाहू लागली तर ती अंशला मिठी मारून झोपली होती. अंशला एवढ्या जवळ बघून ती डोळे विस्फारून त्याला पाहू लागली. लगेच तिने घाबरून घाईतच अंशसभोवतीचे तिचे हात बाजूला केले व ती त्वरित उठून त्याच्यापासून दूर झाली. प्रिया त्याच्यापासून थोडे अंतर राखून बसली व त्यालाच एकटक पाहू लागली. झोपेत तो खूप निरागस आणि क्यूट वाटत होता तिला. प्रिया मनातच म्हणाली, झोपेत किती निरागस आणि क्यूट दिसतोय, पण जागा असल्यास नेहमी चेहऱ्यावर राग घेऊन फिरतो मॉन्स्टर. अंशकडे पाहता पाहता प्रिया तिच्या भूतकाळात गुंतून गेली. जेव्हा ते दोघे जिवलग मित्र होते. एकत्र खेळणं, खाणं-पिणं, नेहमी एकमेकांसोबत मस्ती करणं. प्रियाला आठवले की तेव्हा अंश तिची किती काळजी करायचा. जेव्हा एका मुलाने तिची छेड काढली होती तेव्हा अंशने प्रियासाठी त्याच्यासोबत मारामारीही केली होती. त्या मुलाला मारताना अंशला बरंच लागलं होतं. त्या दिवशीच प्रियाने स्वतःशीच ठरवलं होतं की ती अंशला कधीच सोडून जाणार नाही. तेव्हा अंश किती चांगला होता. नेहमी दुसऱ्यांना मदत करणारा, किती मस्तीखोर, नेहमी हसत खेळत राहणारा आणि फ्लर्टी होता. पण आता नेहमी चेहऱ्यावर राग घेऊन फिरतो. त्याला गाणं गायला किती आवडायचं. तो गात असताना सगळे किती कौतुक करायचे अंशचे. तेव्हा मी अंशवर प्रेम करत होते हे माझी पर्सनल डायरी सोडून कोणालाच माहीत नव्हते. प्रियाने मनातल्या मनात भूतकाळ आठवून सुस्कारा घेतला.
प्रिया भानावर आली आणि सर्व विचार झटकून फ्रेश व्हायला गेली. प्रियाला तिच्या पायात वेदना होत होत्या तरी ती फ्रेश होऊन किचनमध्ये आली आणि त्या दोघांसाठी नाश्त्याची तयारी करू लागली. नाश्ता बनवून थोड्या वेळाने प्रिया त्यांच्या खोलीत आली. अंश मात्र अद्याप झोपूनच होता. खरं तर प्रियाला त्याला उठवायचे होते पण ती चाचरत होती. कारण मनात भीती होती की त्याला उठवलं तर कदाचित तो तिला ओरडणार, म्हणून ती अंशला उठवावे की उठवू नये असा विचार करत राहिली. तेवढ्यात प्रियाचे लक्ष अंशच्या हाताकडे गेले. त्याच्या हाताला जखम होती ते पाहून प्रियाने फर्स्ट एड किट शोधली आणि ती अंशजवळ आली. त्याच्या शेजारी बसून तिने त्याचा हात हातात घेतला. एकदा त्याच्याकडे पाहिले व त्याच्या जखमेवर सावकाश मलम लावून पट्टी बांधली. त्यानंतर ती त्याचा हात त्याच्या पोटावर ठेवू लागली. पण अचानक अंशला जाग आली म्हणून तो डोळे उघडून पाहायला लागला. प्रियाला स्वतःच्या एवढ्या जवळ पाहून तो रागातच तिच्यावर ओरडायला लागला. तू इथे काय करते? Get out from here. Ansh त्वेषाने बोलला आणि लगेच बेडवरून उठला. सॉरी, प्रिया घाबरून बोलली. I said get out, don't you get it? Ansh परत तिच्यावर ओरडला. मी फक्त तुझ्या जखमेवर पट्टी. प्रिया बोलत असताना मध्येच अंशने तिला भिंतीवर ढकलले. प्रिया स्वतःला सावरून नीट उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली पण तिच्या पायाच्या जखमेवर जोर पडताच तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. अंश प्रियाजवळ जाऊन तिच्याकडे रागाने पाहत व दात ओठ खात म्हणाला, तुला माझी काळजी आहे असे दाखवण्याचे नाटक आधी बंद कर आणि आधी बेडरूममधून निघ, नाहीतर तुला वाटत असेल तर मी स्वतः तुला बेडरूममधून बाहेर काढेल. याला काय झालं? मी तर फक्त याच्या जखमेवर पट्टी करत होते आणि हा मलाच ओरडतोय, प्रियाने मनातच विचार केला. एव्हाना तिची सहनशक्ती संपली होती म्हणून तिने अंशला प्रत्युत्तर देण्याचे ठरवले. मी काही तुझी काळजी करत नव्हते, माणुसकी म्हणून तुझ्या जखमेवर पट्टी करत होते. तुझ्याऐवजी दुसरे कोणी असते तरी मी असेच केले असते. त्यामुळे मला तुझी काळजी आहे असा जो तू विचार करतोयस तो डोक्यातून काढून टाक. प्रिया गालावर ओघळणारे अश्रू पुसत बोलली. तू मला उलट उत्तर देतेस, हेच तुझं खरं रूप आहे, पण सर्वांसमोर चांगलं असण्याचं नाटक करतेस. अंश प्रियाकडे पाहत हिणवून हसला. प्लीज असं काही बोलू नकोस. तू मला आधीपासून ओळखतोस तरी तू असं कसं बोलू शकतोस? प्रिया त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. वेल, कुणीच तुला एवढं ओळखत नसेल तेवढं चांगलं मी तुला ओळखतो. तुझी लायकीच नाही. तू आणि तुझे विचार खूपच वाईट आहेत. फक्त लोकांना दाखवण्यासाठी चेहऱ्यावर चांगलं असल्याचा मुखवटा घेऊन फिरतेस. चेहऱ्यावरून दिसतेस साधी सरळ, पण तशी तू मुळीच नाही. तू तर मला thank you म्हणायला पाहिजे, कारण मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला होणाऱ्या बदनामीपासून वाचवलंय. अंश कुत्सितपणे हसत बोलला.
तू माझ्यासाठी जे काही केलंस त्यासाठी मी तुला thank you बोलणारच होते. पण मला समजले की तू फक्त बदला घेण्यासाठी माझ्याशी लग्न केलेस. मग तरीही मी तुला thank you बोलू का? तू माझं आयुष्य नरक बनवशील असे प्रॉमिस केलेस म्हणून thank you बोलू का? बरं, thank you. Thanks a lot Mister Ansh आणि माझी लाईफ रुईन करण्यासाठी all the very best. Priya रागात अंशकडे पाहत म्हणाली. प्रियाला अंदाजच लागला नाही की ती एकाएकी अंशला एवढे कसे काय बोलून गेली. पण आता अंश तिच्यासोबत काय करेल ही भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. Well, thank you Missus Ansh. I will try my best to ruin you. I promise. मी तुला एवढा त्रास देईल ना की तू माझ्यासमोर दयेची भीक मागशील आणि लक्षात ठेव, हा आठवडा तुझ्यासाठी खूप कठीण असेल. अंश डोळ्यातून तिरस्काराची आग ओकत बोलला. लगेच तिच्यापासून दूर होत बाथरूममध्ये गेला व दार जोरात आपटून बंद केले. प्रिया फक्त अंश गेलेल्या दिशेकडे स्तब्ध होऊन पाहत राहिली. ती अश्रू अडवायचा निष्फळ प्रयत्न करत होती. तरीही शेवटी तिचा हुंदका अनावर होऊन बाहेर पडलाच. म्हणून प्रिया खोलीतून पळतच बाहेर आली आणि तिने तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. जेव्हा आपण एखाद्यावर जीवापाड प्रेम करतो, त्याच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवतो, पण तोच जर असा वागत असेल तर एक प्रकारचा त्रास होतो आणि तो असह्य असा असतो. प्रिया वस्तुस्थितीला अनुसरून मनातल्या मनात विचार करायला लागली. मी तीच प्रिया आहे का जी अंशवर जीवापाड प्रेम करत होती? अंशसोबत सुखी संसार करायचा होता, पण आता मला त्याला फेस करायला पण भीती वाटते. वर्तमानाला ओंजळीतून रिते करून जिथे खऱ्याखुऱ्या स्वरूपात ती आनंदी होती आणि मनाप्रमाणे आयुष्य जगत होती, त्या भूतकाळाला तिला सध्या मिठी मारावीशी वाटत होती. म्हणून विचार करतच ती भूतकाळात हरवून गेली. अंश आणि प्रियाचे छोटेसे फ्रेंड सर्कल होते. अंश व्यतिरिक्त तिचे आणखी दोन मित्र होते. विकास उर्फ विकी तसेच सुनील उर्फ सनी. कधी कधी ते चौघे एकत्र भेटून फिरायला जात असायचे. प्रिया भोसले ही दिसायला सुंदर गोरीपान, घारे डोळे, हसताना गालावर पडणारी खळी, लांबसडक केस, स्वभावाने शांत, थोडी रागीट, थोडी अल्लड, मनमिळाऊ, कोणालाही आपलंसं करणारी, सगळ्यांचा आदर करणारी. अंश देशमुख दिसायला एकदम हिरोसारखा. गोरापान, काळेभोर डोळे, जिमने कमवलेली बॉडी, जेलने सेट केलेले केस, कोणीही प्रेमात पडेल असाच आणि प्रियाचा बेस्ट फ्रेंड. विकी हा अंशचा बेस्ट फ्रेंड. जेव्हा विकीला संशय आला होता की प्रियाचे अंशवर प्रेम असावे तेव्हा त्याने तिला विचारले होते, पण प्रियाने त्याला वास्तव सांगणे टाळले. कारण तिला कायम वाटायचे की तिच्या मनात अंशबद्दल ज्या भावना आहेत त्या कुणालाही कळू नये. कारण जर तिचं गुपित इतरांना कळलं तर तिचे मित्र तिला चिडवत राहतील. शिवाय अंशला कळले तर तो तिच्याशी मैत्री तोडून तिला सोडून निघून जाईल ही भीतीही तिच्या मनात होतीच. तुझ्या सहवासात असताना, तुला एकटक न्याहाळताना, तुझ्याच विचारात स्वतःला विसरताना तुझ्यासोबत जगायचे राहूनच गेले.
तू रागावशील, सोडून जाशील, मैत्रीचा धागा तोडून जाशील या विचाराने माझे जीवापाड असणारे प्रेम व्यक्त करायचे राहूनच गेले. संपूर्ण कॉलेजमध्ये प्रिया, अंश, विकी, सनीचा ग्रुप फार प्रसिद्ध होता. कॉलेजमध्ये असताना अंश खूप मस्तीखोर, स्वतःच्याच धुंदीत असायचा. प्रियासोबत असताना कॉलेजमधील मुलींना चिडवायचा. प्रिया नेहमी अंश व विकीसोबत बसायची. एक दिवस अंशने एका फ्रेशर ग्रुपला जवळ बोलावले. दोन मुली आणि तीन मुलं लगेच येऊन उभे राहिले. सनीने त्यांना गायला व नाचायला सांगितले. सांगितल्याप्रमाणे ते सर्वजण गाणं गात नाचायला लागले. पण त्यांच्यापैकी एक मुलगी खूप गर्विष्ठ आणि भांडखोर होती. ती प्रिया आणि तिच्या मित्रांशी भांडू लागली. हे तुम्ही जे काही सांगताय ना ते मी करणार नाही आणि मी तुम्हाला घाबरतही नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या मार्गात येऊ नका, ती मुलगी तावात म्हणाली. ते चौघे त्या मुलीचं बोलणं ऐकून थक्क झाले होते. सनी तर अक्षरशः आश्चर्यचकित झाला होता, कारण त्या मुलीने त्याला चक्क वॉर्निंग दिली होती. पण त्यांना तिच्या धीटपणाचं कौतुकही वाटत होतं. ते चौघे एकमेकांकडे पाहून जोरात हसू लागले. पुढाकार घेत विकी म्हणाला, तुझं नाव काय आहे? टीना, ती उत्तरली. हम्म, छान नाव आहे, विकी म्हणाला. तू खरंच खूप ब्रेव्ह आहेस, हिच्यासारखी घाबरट नाहीस, अंश प्रियाकडे बोट दाखवत बोलला. प्रिया अंशचं बोलणं ऐकून चिडली आणि त्याला मारू लागली. अंश हसतच प्रियाचा मार चुकवत होता. त्यामुळे प्रिया अजूनच चिडली व तिने अंशला जोरात चिमटा काढला. आऊच! प्रिया, प्लीज स्टॉप, लागतंय मला, अंश लगेच कळवळला. लागावं म्हणून तर मारते, प्रिया गाल फुगवून म्हणाली. ओके, सॉरी सॉरी बाबा, अंशने लगेच माघार घेतली. प्रिया अंशला मारत असताना टीना बोलू लागली. त्यामुळे प्रिया थबकली आणि टीनाकडे पाहू लागली. आपण फ्रेंड्स होऊ शकतो ना? अंशसमोर हात पुढे करत टीना बोलली. येस टीना, फ्रेंड्स, अंशने हातात हात मिळवत प्रत्युत्तर दिले. प्रियाने टीनाकडे हसून पाहिले. त्यानंतर सगळ्यांनी टीनाचे त्यांच्या ग्रुपमध्ये स्वागत केले. असेच छान दिवस जात होते. पण म्हणतात ना, कधीही सुखाला नजर लागते, तसंच काहीसं झालं. काही महिन्यांनी जेव्हा अंश प्रियाला सोडून निघून गेला तेव्हा प्रियाने खूपदा अंशला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. पण ना अंशने तिला परत कॉल केला ना तिचा कॉल रिसीव्ह केला. ना कुठली खबर ना मेसेजला रिप्लाय. प्रियाला कळतच नव्हते की अंश तिच्याशी का तशाप्रकारे वागतोय वा तिने असे काय केले आहे ज्यामुळे अंश तिचा इतका तिरस्कार करायला लागलाय. प्रिया रात्रंदिवस अंशला आठवून रडत असायची. कितीतरी रात्री तिने अंशच्या विचारात अनंत आठवणी जगून काढल्या होत्या. प्रियाने अंशच्या इतर मित्रांशी संपर्क करून अंशबद्दल विचारपूस केली, पण कोणालाच थांगपत्ता नव्हता की अंश नेमका कुठे आहे. दरम्यान जेव्हा अंश सर्वांना न सांगता निघून गेला तेव्हा विकी दुसऱ्या देशात निघून गेला तर सनी त्याच्या मूळ गावी, पण टीना ही अंशप्रमाणे कुठे गेली ते कुणालाही माहीत नव्हते. विकी व सनी प्रियाला अधूनमधून कॉल करायचे, पण कालांतराने त्या दोघांनीही तिला कॉल करणे बंद केले. एवढेच नव्हे तर प्रियाने त्यांना कॉल केला तर ते तिच्या कॉलला इग्नोर करायचे. टीना त्यांची ज्युनियर होती, पण ती कॉलेज सोडून निघून गेली होती, पण कुठे हे एक कोडेच होते. सरतेशेवटी प्रिया एकाकी पडली. अंशचे आई वडील प्रियाच्या घराशेजारी राहत होते. त्यामुळे प्रियाला आशा होती की कधीतरी अंश परत येईल. पण काही महिन्यांनी अंशचे आई वडीलही ते शहर सोडून दुसरीकडे स्थलांतरित झाले. त्यामुळे प्रिया जास्तच दुःखी झाली. प्रिया दिवसेंदिवस खचत चालली होती. जेव्हा अंशची आठवण येईल तेव्हा ती त्याच्या घरी जायची, त्याच्या खोलीत तासनतास त्याच्या आठवणीत बसून राहायची. अंशने पाळलेला कुत्रा टायगर, जो प्रियानेच त्याला त्याच्या वाढदिवसाला भेटस्वरूप दिला होता, ती त्याच्याशी खेळत राहायची. टायगरला अंशचा खूप लळा होता. अंश आणि प्रिया व्यतिरिक्त इतरांनी दिलेले दूध बिस्किट तो खात नसायचा. टायगरला फक्त अंश व प्रियाच हवे असायचे. पाहता पाहता खूप दिवस सरून गेले, पण ना प्रियाने अंशला पाहिले होते ना त्याचा आवाज ऐकला होता. त्याची आठवण येताच तिचे डोळे पाणावत असायचे. अंश गेल्यानंतर प्रिया रोज सकाळी लवकर उठून तिच्या खोलीत एकटीच बसून तिचे आणि अंशचे फोटो व्हिडिओ पाहत बसायची. त्या फोटोमध्ये अंश मनापासून हसताना दिसायचा. ते पाहून प्रियाच्या ओठांवरही गोड हसू यायचं. त्यानंतर प्रिया खोलीतून बाहेर यायची. टायगरला दूध देऊन ती स्वतःही नाश्ता करायची व टायगरसोबत खेळायची. पण प्रिया नीट जेवण करत नव्हती आणि तिचे विचित्र वागणे बघून तिच्या आई-बाबांना तिची काळजी वाटू लागली. त्यांनी तिला विचारणा केली होती, पण प्रियाने तब्येत बरी नाही असे तोतया कारण सांगून वेळ मारून नेली. मात्र ती दिवसेंदिवस अशक्त होत होती. अशातच एक दिवस ती बेशुद्ध झाली. तिला इस्पितळात भरती केले गेले. तिचे आई-बाबा तिला पाहून हळहळ व्यक्त करत होते. शेवटी प्रियाला खूप वाईट वाटले आणि तिने मूव्ह ऑन करण्याचा निर्धार केला. पण अंशला विसरणे हे अर्थातच तिच्यासाठी सोपे नव्हते, कारण अंश तिचं पहिलं प्रेम होतं. तिने त्याला विसरण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती त्याला विसरू शकलीच नाही. शेवटी प्रिया तिच्या मित्रमंडळींसह लंच, पार्टी, मूव्ही ह्यातच वेळ घालवू लागली. मित्रांसोबत असताना तिला अंशची कमीच आठवण यायची, पण घरी आल्यावर पहिले पाढे पंचावन्न. थोडक्यात ती परत एकटी पडत असायची. क्रमशः. हा होता कथेचा तिसरा भाग. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. कथेचे पुढील भाग नियमित प्रदर्शित होतील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमचा प्रतिसाद आणि पाठिंबा सदोदित लाभू द्या. Stay tune. धन्यवाद.